नमस्कार. नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट प्रस्तुत जागतिक महिला दिन विशेष मुलाखतीमध्ये नवदुर्गा मॅनेजमेंट अध्यक्षा सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली. मुलाखतीचा हा सहावा दिवस. आज 6 मार्च रोजी आपल्याला भेटायला आलेले आहेत आज अशाच एक कर्तृत्ववान महिला, ज्या नॅचरोपॅथिक तज्ज्ञ आहेत आणि आंतरराष्ट्रीय योग शिक्षिका आहेत. तर आज आपण भेटूयात चला डॉक्टर विमल सर्जेराव ठोमके मॅडम यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण कृपया आपली ओळख करून द्याल का please?
Me doctor Vimal Sarjerao Thomke, naturopathy doctor आहे. मी आंतरराष्ट्रीय योग शिक्षिका आणि
बरोबर.
नॅचरोपॅथी डॉक्टर, आंतरराष्ट्रीय योग शिक्षिका, योगा अँड नॅचरोपॅथी रिसर्च फाउंडेशनचे मी अध्यक्ष आहे. कायरोथेरपी करते, नंतर तुमचं हे ऑरिक्युलर थेरपी करते. मसाजचे एक 10 ते 15 प्रकारचे मसाज करते. मसाज म्हणजे फक्त मसाज नसतो, मसाजमध्ये ती ट्रीटमेंट असते. मसाज म्हणजे नुसतं घासणं किंवा पुसणं असं नसतं ते. त्यातमध्ये ॲक्युप्रेशर विथ मसाज, वेगवेगळ्या थेरपी, हाडं बसवणे, मणकाचं हाड बसवणे, पाठीचं मणका बसवणे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे मसाज असतात त्यातमध्ये.
अच्छा.
ते थेरपी मसाज म्हणतात त्याला.
ओके ओके हां हां.
असं वेगवेगळे म्हणजे मी पतंजलीची हे ते मिरजेची हे आहे.
अच्छा, म्हणजे नॅचरोपॅथी तज्ज्ञ आपण आहात. नॅचरोपॅथी उपचाराबरोबरच आपण कोणकोणत्या प्रकारच्या आजारावरती उपचार करता या नॅचरोपॅथीच्या माध्यमातून?
नॅचरोपॅथीच्या माध्यमातून स्किनला जर काही प्रॉब्लेम झाला असेल तर त्यातमध्ये मडबात असतो, स्टीम बाथ असते, स्नेहन शोधन असतं, पंचकर्म, षटकर्म. ह्यातमध्ये तुम्हाला हाड बसवणं किंवा वाताचे प्रकार झालेले असतील काही तर वात पूर्ण बरा करणं, म्हणजे इथं एकदा थोडं इथं दुखतंय, नंतर तिथं दुखतंय, असं दुखण्याचा जो प्रकार असतो तो वेगवेगळ्या पद्धतीनं जर म्हणजे वेगवेगळ्या जागी दुखत असेल तर तो वाताचा प्रकार असतो.
अच्छा. अच्छा. हं, हं. बरोबर.
असं म्हणजे वात, पित्त, नंतर कफ आपलं.
हां हां. ओके.
हां.
तर आपण नॅचरोपॅथी तज्ज्ञाबरोबरच एक योग शिक्षिकासुद्धा आहात. ठीक आहे. तर आपण ह्या योगाचे क्लासेस कोणत्या प्रकारे चालवता?
मी आंतरराष्ट्रीय योग शिक्षिका आहे. पतंजलीचे एक 4-5 सर्टिफिकेट आहेत माझ्याकडं.
अच्छा.
BKS अय्यंगारांचं पण मी तिथं जाऊन निपाणीला जाऊन मी क्लासेस घेतलेले आहेत.
ओके.
त्यातमध्ये मी एक सकाळचा माझा एक क्लास असतो, सकाळचा ऑफलाईनही असतो, ऑनलाईन पण असतो.
ओके.
एक वेगवेगळ्या शाळांमध्ये मी घेते क्लासेस.
ओके. अच्छा.
वेगवेगळ्या कुठं जर कुणी शिबिर जर भरवलं तर त्या शिबिरामध्ये जाऊन मी मोफतही घेते कधी कधी.
ओके.
म्हणजे
एक समाजसेवा म्हणून तुम्ही मोफतमध्ये शिबिरं वगैरे तुम्ही घेता.
समाजसेवा म्हणून मोफत घेते. हां.
ओके.
योगाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी किंवा योगामार्फतच जे आजार असतात की नाही आपले, हे दव्यापेक्षा दुवा आणि व्यायाम
अच्छा. दुवा जास्त म्हणता. आपला व्यायामसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. हां, ठीक आहे. तर आपण औषधापेक्षाही व्यायाम करून जे शरीराला आपण व्यवस्थित करू शकतो, तितकंच महत्त्व आपण ह्या व्यायामाला दिलं तर आपण व्यवस्थित आपण शरीर बॅलन्स करू शकतो.
करू शकतो. बरोबर.
येस. म्हणजे कोणत्याही प्रकारची औषधं खाण्यापेक्षा व्यायाम करून बरं होणं कधीही बेटर.
काही काही याच्या आजारांवरती ना औषधच नाही आहेत. आता एक सायटिका म्हणाल किंवा व्हेरिकोज व्हेन्स म्हणाल तर त्याच्यावरती औषधं नाही आहेत.
अच्छा. बरोबर.
त्यातमध्ये तुम्ही व्यायामानंच कव्हर होऊ शकता.
अच्छा. म्हणजे जे आजार औषधाने सुद्धा बरे होत नाहीत, अशा आजारावरती उपचार करणाऱ्या मॅडम आपल्याला आज इथे उपस्थित राहिलेल्या आहेत. खरंच आम्हाला आज तुमच्याशी बोलून बरं वाटतंय, कारण एक वेगळेपण काहीतरी आहे तुमच्यामध्ये. तर हे नॅचरोपॅथिक तज्ज्ञ तुम्ही आहात, योग शिक्षिका आहात, तर हेच प्रोफेशन तुम्ही का निवडलं? आता डॉक्टर्स आहेत, डॉक्टरमध्ये वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत, पण हेच तुम्ही प्रोफेशन का निवडलात, हे क्षेत्र का निवडलं?
त्यातमध्ये ॲलोपॅथीचे साईड इफेक्ट सगळ्यांनाच माहीत आहेत आणि ॲलोपॅथीचे एक जर आपण औषध घेतलं तर ॲलोपॅथीमध्ये म्हणजे सगळ्यांना कुणाला काही नावं ठेवायचं नाही आहे आपल्याला, पण त्यातमध्ये आजार दाबला जातो, आजार पूर्णपणे बरा नाही केला जात, आजार त्यातमध्ये दाबला जातो, मुळातून काढला जात नाही आजार.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर. हां.
मग मुळातून हा आजार निघावा ह्याच्यासाठी औषधं, पण आयुर्वेदिक, जे आपलं अन्न हेच औषध आहे आपलं आणि व्यायाम हाच उपचार आहे.
हं, हं, हं. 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 ओके. बरोबर. बरोबर.
ह्या पद्धतीनं मी हे करण्यास म्हणजे प्रचार प्रसार करायचा प्रयत्न करते.
ओके.
म्हणजे समाजकार्य पण करते, इतरांना समजून सांगायचं पण प्रयत्न करते.
बरोबर, बरोबर. अगदी बरोबर. मग तुम्ही हे कार्य करत असताना तुमच्या स्वतःच्या काही आवडी-निवडी असतील, तुम्ही समाजकार्य करता, इतरांना हेल्दी ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, उपचार करता. तुमच्या स्वतःच्या आवडी-निवडी काय आहेत?
मला गायला फार आवडतं, गायन आवडतं.
अरे वाह! अच्छा.
त्यातमध्ये इतर म्हणजे माझे मिस्टर लिहितात, हां, लेखक आहेत.
ओके. ते लेखक आहेत, तुम्ही गायिका आहात, त्याचबरोबर तुम्ही डॉक्टरसुद्धा आहात, एक योग शिक्षिकासुद्धा आहात, म्हणजे ऑलराउंडर आहात. बाकीचे सगळे पद एकाच घरी उपलब्ध आहेत. सो <laughs> अच्छा. तर तुम्हाला सपोर्ट जास्त कोणाचा आहे या फ्युचरमध्ये? तुम्ही जे काही आता अचीव्ह केलेलं आहात, जे तुमचं आता कार्य सुरू आहे, याच्यामध्ये तुमचा पाठीमागे हात कोणाचा आहे?
माझ्या मिस्टरांचाच हात आहे.
अच्छा.
माझे मिस्टर म्हणजे सपोर्ट करतात मला, कर म्हणतात, तसं काही हे नसतं त्यांचं.
ओके.
कर म्हणतात, तू छान काम करतेस. इतरांना म्हणजे दुःखावरती फुंकर घातली जाते.
अगदी बरोबर.
आपल्याशी बोलून माणसाला, समोरच्या माणसाला वाटलं पाहिजे की आपल्याशी आधी बोलत राहावं.
बरोबर.
बरोबर आहे की नाही? आपल्या भेटल्याला आनंद झाला पाहिजे लोकांना.
खरंच. बरोबर आहे. एखाद्या औषधाचा उपचारापेक्षा बोलण्याचा मनावरती खरंच परिणाम होत असतो.
परिणाम.
एखाद्या आजारी व्यक्तीवरती जर प्रेमाने बोलून तुम्ही खूप बरे होऊ शकता, लवकर कव्हर होऊ शकता. या पद्धतीनं जर डॉक्टर बोलत असेल, पॉझिटिव्हली तुम्ही जर त्यांच्यावरती बोलण्यावरून ट्रीटमेंट केला तर औषधापेक्षा 50% बोलण्यावरून पेशंट बरा होतो, असं मी ऐकलं होतं आणि ते तुम्ही तसंच करता.
आणि आता तुमच्याशी बोलताना मला सुद्धा अगदी तसंच वाटतंय, बोलतच राहावं असं वाटतंय. खूप छान बोलता तुम्ही. सो तुमची ट्रीटमेंट खरंच खूप छान आहे आणि ह्या तुमच्या सध्याच्या या ट्रीटमेंटला खरंच खूप माझं सॅल्यूट आहे, कारण तुम्ही विदाऊट काही म्हणजे ह्याच्यामध्ये केमिकल विदाऊट ह्याच्या तुम्ही अशी ट्रीटमेंट करताय जी आपल्या शरीराला आवश्यक आहे, ह्या पद्धतीची तुमची ही ट्रीटमेंट आहे. सो तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे मॅडम?
पण ह्यात नॅचरोपॅथी मला एक हॉस्पिटल उभं करायचं आहे की जेणेकरून जिथं सगळेजण येतील, हशी खुशी राहतील आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचे ट्रीटमेंट होईल.
अच्छा.
त्यातमध्ये काही म्हणजे खरेपणा जास्त असेल.
बरोबर.
एक प्रोफेशनल म्हणून नाही तर एक माणूस म्हणून आपण सगळ्यांना जवळ हे करून त्यांना एक प्रॉपर वे दाखवावा, प्रॉपर त्यांना ट्रीटमेंट मिळावी आणि हेच एक हे आहे माझं स्वप्न आहे.
स्वप्न आहे तुमचं. अच्छा, म्हणजे नॅचरोपॅथीचं एक मोठं हॉस्पिटल उभं राहावं असं मॅडमचं स्वप्न आहे. फ्युचरमध्ये लवकरात लवकर तुमचं ते स्वप्न साकार होणार आहे. आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबतच आहेत. सो आज तुम्ही वेळात वेळ काढून इथे आमच्या मुलाखतीसाठी आलात आणि आपल्यामध्ये असलेलं टॅलेंट आम्हाला सांगितलात आणि आम्ही सर्वांसमोर ते पोहोचू शकलो. सो तुम्हाला भेटून खरंच खूप आनंद झाला, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे.
धन्यवाद. तुम्ही मला इथं बोलवलात त्याबद्दल खूप मी तुमची आभारी आहे.
धन्यवाद.
माझं वॉलनेसवाडीमध्ये स्वतः क्लिनिक आहे आता सध्या, त्यात मी तुम्हाला औषधं देते आणि योगा ट्रीटमेंटही करते, त्यातमध्ये तुम्ही येऊ शकता कधी पण.
अच्छा. ओके. चालेल की मला कधी काही अडचण वाटली तर मी नक्की तुम्हाला भेटेन.
<laughs> धन्यवाद.
सो सगळ्यांना काही अडचणी असतील, आजार असतील तर तुम्ही ह्या डॉक्टर विमल ठोमके मॅडमकडून नॅचरोपॅथीचं औषध नक्की घेऊ शकता. चला तर मग 6 मार्च रोजीचा आजचा एपिसोड आपला इथेच मी राजीनामा घेते आणि 7 मार्च रोजी अशीच एक कर्तृत्ववान महिला घेऊन आपल्यासमोर मी येणार आहे. सो आजच्या कार्यक्रमाची रजा द्या मला आणि पुन्हा भेटूयात 7 मार्च रोजी. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली. धन्यवाद.